स्वामिनी और स्वामिनी के नाना. स्वामिनी, चॉकलेट खाते? मला दे ना चॉकलेट, दे ना मला चॉकलेट.
फोड दो, फोड दो. आता फोड दो.
स्वामिनी, इकडे बघ ग बाळा, चॉकलेट दे ना मम्मीला. कोणी आणलं चॉकलेट तुला?
ये ले, ये ले, ये ले, ये ले.
चॉकलेट कोणी आणलं तुला स्वामिनी?
माझ्या पप्पानी.
स्वामिनी, तुला चॉकलेट कोणी आणलं?
माझ्या पप्पानी.
नाही, स्वामिनीच्या नानानी. हे बघा पाऊस, खूप पाऊस चाललाय. छानपैकी मस्त पाऊस चाललाय. तसा पण पाऊस पाहिजे. पालखी येते ना त्यावेळेस पाऊस येतोच.
आजा.
तर हे आहेत आमच्या घरचे तीन बबीत आणि खूप सुंदर असे आहे, मला फार आवडतात. आणि हे आहे आमची तुळस माता आणि हे आहे असं शोचं झाड आणि हे आहे आपलं कोरफडीचं झाड. हे बघा, माझे हसबंड उठले. त्यांना दिसायचं नाहीये. सिद्धीचं आणि त्यांचं सेम नाटक आहे. त्यांना व्हिडिओमध्ये दिसायचं नसते, त्यांना लाज वाटते. आता काय फायदा तुम्ही सांगा. याच्या आधी मी यांना व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे ना तुम्हाला, मग आता याच्यात लाजण्याचं काय कारण आहे? त्यांना खूप लाज वाटते. हे बघा, हा मग मी दाखवते त्यांचं तोंड तुम्हाला. हे बघा,
चल चल.
दिसलीत का? किती झोपांचं नाटक करतायत ना माझे हसबंड. उठा जरा, बघा, बोला त्यांच्याशी, नमस्कार करा ना त्यांना सर्वांना.
अरे, मैं झोपी थी.
झोपीत आहे वय तुम्ही? ते झोपीत आहे. त्यांना आपण ना हिंदी बोलायला लावू. हिंदी लय भारी बोलतात ते. तुमचं तर पोट दुखणार हसून हसून. <laughs> एक दिवस त्यांना आपण हिंदी बोलायला लावू. कमेंट करा मला, त्यांना हिंदी बोलायला लावायचं का? तुम्ही जर कमेंट केली ना तर मी व्हिडिओ नक्की बनवणार.
अभी मैं झोप रहा हूँ.
<laughs> काय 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 बोलले?
अभी मैं झोप रहा हूँ.
बघितलं का काय म्हटलं त्यांनी? अभि मैं झोप रहा हूँ.
जेव्हा आम्ही सोबत जातो ना कुठे बाहेर, मग यांना कुठं कुठं हिंदी बोलावं लागतं ना, तेव्हा मीच त्यांना सांगते की असं बोलायचं तसं बोलायचं. त्यांना येत नाही एवढी व्यवस्थित हिंदी बोलता. मला तर लय हसायला येतं, लय भारी हिंदी बोलतात ते. तर तुम्ही मला सांगा यांना बोलायला लावायचं का हिंदी, तर मग आपण त्याच्यावर नक्की व्लॉग बनवू. आता स्वामिनी आली. स्वामिनी, तुझ्या पप्पाला उठव ग, उठव बाळा, उठवायचं का पप्पांना?
मम्मी.
काय?
मम्मी पप्पा ते.
ओके. आमची स्वामिनी आता छान मस्त बोलायला लागली, पण ती पण पप्पांसारखीच आहे. व्हिडिओ चालू केला ना की काहीच बोलणार नाही, शांत बसणार. तिला असं न सांगता व्हिडिओ काढावं लागतं. बघा किती भारी बोलते ती. तर आत्ता मम्मीनी बनवला आहे चहा आणि आत्ता आम्ही सगळे घेतोय चहा. तुम्ही पण या सगळे चहा घ्यायला. आणि इथे चाललंय खूप पाऊस. आम्हाला तर जायचं होतं सकाळी सकाळीच यात्रेमध्ये, कारण की खूप मोठी यात्रा भरते आमच्या इथे आणि भरलेली पण आहे खूप मोठी यात्रा. पण पावसामुळे तर आता काही जाणं शक्य. कुठं निघाली तू?
मिशिमी.
आ?
मिशिमी.
स्वामिनी बोल जय श्रीराम. हात नमस्कार करून म्हण जय श्रीराम. हात जोड हात. जय श्रीराम. हा चल चला.
हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणखी एका न्यू व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आमच्या सासवडमध्ये खूप मोठी यात्रा भरलेली आहे, कारण की आळंदीवरून पालखी निघालेली आहे आणि आज ती आमच्या सासवडला पोहोचलेली आहे. तर चला बघा, इथून आमची यात्रा स्टार्ट होते माझ्या घरापासून खूप कमी अंतरावर. तर बघा, खूप छान यात्रा भरलेली आहे आणि इथे बघा वारकरी लोक समोर आलेले आहे थोडे, कारण की पालखी अजून घाटामध्येच आहे, पण हे वारकरी लोक थोडे समोर आलेले आहेत. आणि कंटिन्यू करा व्लॉग. तर मम्मी पप्पांना मी बोलावून घेतलेलं आहे पालखीच्या दर्शनासाठी. तर मम्मी पप्पा आलेले आहेत. बघा माझे मम्मी पप्पा.
तर मंडळी, पावसामुळे जरा वातावरण खूप खराब झालेलं आहे. तर हे बघा, इथं अर्धवटच काम झालेलं आहे. ते मोठ्या झोक्याचं बघा तिथं दिसतंय ना तुम्हाला. तर खूप पाऊस झाला त्याच्यामुळे बंद ठेवलेले आहे मोठे मोठे अगस पाळणे. इच्छा तर खूप होती यावेळेस बसायची अगस पाळण्यामध्ये, पण आता ते काही पूर्ण नाही होणार. यावर्षी खूप पाऊस आहे, म्हणजे पाऊस झालेला आहे आणि आता पालखी म्हणजे येत आहे हळूहळू. आता घाटामध्ये आहे पालखी आलेली. तर म्हटलं तोपर्यंत स्वामिनीला थोडं इथं म्हटलं असं खेळवाव. तर बघा इथे अगस पाळणे आता यावेळेस काही एवढी मजा नाहीये. तर हे इथं आहे हा एक झोका लावलेला आणि तिथे तर बघू आता रात्री चालू झालं तर येऊ म्हणजे परत बसण्यासाठी. आता तर मी असंच फिरायला आले आणि पालखी बघण्यासाठी आलो होतो. तर चला व्लॉग कंटिन्यू करा. <laughs> थांबा दिसतंय तिला. खेळ स्वामिनी. हा स्वामिनी उडायचं बाळा, जम्प कर जम्प. स्वामिनी जम्प कर ग. ए स्वामिनी जम्प कर. चल मग तिकडे बसायचं, चला आराम हळू पप्पा. <laughs> स्वामिनी बाळा हा जम्प कर. <laughs> अरे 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 पप्पा बस मान लचक जाएंगे. ए वाव चला आपण बघू, चल तिला बघू, चल तिथं लो पप्पा चलो चला. ए थांब घेऊ नंतर थांब. हे बघा मी कानातले हे 50 ला आहेत. तर मंडळी खूप छान छान वस्तू आलेल्या आहेत यात्रेमध्ये आणि कोणतीही वस्तू 100ला आणि जसे नेकलेस हे नाही का म्हणजे 100ला आहे.
चला चला रोड क्रॉस करा. तर बघा मंडळी, त्या साईडला आहे पालखी, रोड क्रॉस करावा लागतो आणि त्या साईडला आता आम्ही जाणार आहे पालखी बघण्यासाठी. बघू.
तर हा मार्ग आहे पालखी कडे जाण्याचा, पालखी स्थळ आहे या मार्गाला. काय तुला पाहिजे खायला? तुला स्वामिनी नानाच पाहिजे का? हो थांब थांब, हा थांब थांब लावतात बाळा, थांब लाव.
ढोल घ्या 100 रुपयाला. या दुकानामध्ये कोणती पण एक खेळणी घ्या 100 रुपयाला.
देखती अभी देखना.
या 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 बाजारामध्ये 150 ते 200 रुपयाची खेळणी फक्त 100 रुपयामध्ये खरेदी करा. या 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 गाडी घ्या 100 रुपयाला, जीप घ्या 100 रुपयाला, बंदूक घ्या 100 रुपयाला, टेडी घ्या 100 रुपयाला, बॅटबॉल घ्या 100 रुपयाला.
हा थांब ना
या दुकानामध्ये कोणती पण एक खेळणी घ्या फक्त 100 रुपयाला. या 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 सेलकडे या. महाराष्ट्र धमाका सेलकडे यावं.
मम्मी, पैसे देना 5-10 रुपये.
कोणती पण खेळणी घ्या फक्त 100 रुपयाला. बाजारामध्ये 150 ते 200 रुपयाची खेळणी फक्त 100 रुपयामध्ये खरेदी करा.
5-10 रुपये आहेत का? मेरे पास 200 नहीं है.
ये रिमोटवरची गाडी खरेदी करताना सेलचे पैसे. या सेलकडे या.
भाई, मेरा निकालाच नाही ग.
कोणती पण खेळणी घ्या फक्त 100 रुपयाला. बाजारामध्ये 150 ते 200 रुपयाची खेळणी फक्त 100 रुपयामध्ये खरेदी करा. या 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 महाराष्ट्र धमाका सेलकडे या.
हा, राहू दे. तर सासवडमध्ये माऊलींची पालखी पोहोचलेली आहे आणि चला मी तुम्हाला आत्ता दाखवते की म्हणजे पालखी कुठं थांबते, तर पालखीला कुठं ठेवतात. ब्लॉग कंटिन्यू करा.
तर मंडळी बघा, आता आपण हे पालखीच्या म्हणजे साईटला आलेलो आहे. या साईटला पालखी ठेवल्या जाते. तर चला आपण जाऊन दाखवते मी तिथे तुम्हाला. तर हे आहे नियंत्रण कक्ष. काही जरी प्रॉब्लेम झाला ना तरी मग वारकऱ्यांना इथे येऊन सांगायचं आहे, हे त्यांची सेवा करतील. म्हणजे काही पण प्रॉब्लेम झाला तरी हे व्यवस्थित करून देतील, म्हणजे त्यांच्या सेवेत हजर होतील. तर बघा आता आपण चाललोय पालखी साईटला. तर या साईटला जे आहे तर ते वारकऱ्यांना राहण्यासाठी त्यांच्या पाला बांधल्या होत्या, पण पाऊस खूप झाला त्याच्यामुळे बघा त्यांच्या पालामध्ये पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे. तर मग आता काही वारकरी सोपानदेवांच्या मंदिरामध्ये तर काही शाळेमध्ये अशी म्हणजे आहे त्यांना राहण्यासाठी चांगली व्यवस्था केलेली आहे आणि खाण्यापिण्यासाठी पण व्यवस्था केलेली आहे. तर तुम्हाला दाखवते मी, हे बघा या साईडला वारकरी लोक राहतात आणि इकडच्या साईडला हे जे साईट आहे हे वारकऱ्यांसाठी आहे. आणि आता दुसरी जे साईट दाखवणार ते तिथे पालखी ठेवली जाते. तर आता तिथे आत सोडत नाही आहे कारण की पालखी आलेली आहे त्याच्यामुळे ते.
तर ते बघा माझ्या मागे तिथे पालखीचं आगमन झालेलं आहे. तर चला ब्लॉग कंटिन्यू.
तर इथे बघा वारकऱ्यांसाठी मस्त चहाची व्यवस्था झालेली आहे. इथे बघा त्यांना फ्रीमध्ये चहाचा वाटप चाललाय. तर
दे.
सहकारी असतील त्यांनी ताबडतोब या पालखी तळावरच्या नियंत्रण कक्षाजवळ यायचं आहे.
इथे वारकऱ्यांसाठी फ्री पाणी बॉटल आणि गुडदाणी. आज एकादशी आहे त्याच्यामुळे ज्यांना उपवास आहे त्यांच्यासाठी इथे गुडदाणीचं पॅकेट आणि एक पाणी बॉटल अशी म्हणजे फ्रीमध्ये वाटप होत आहे. बघा खूप छान, आणि दरवर्षीच असंच असतं. खूप छान त्यांची सेवा केली जाते वारकऱ्यांची. तर या पण टायमाला खूप छान मस्त अशी त्यांची सेवा करण्यात आलेली आहे. बघा सगळ्यांना व्यवस्थित वाटत आहेत.
धन्यवाद.
जगताप, सोपान काका सहकारी बँक,
स्वागतम सुस्वागतम. गारवा बिर्याणी परिवार महाराष्ट्राचा नंबर 1
आटने देखो पप्पा,
पुणे.
ब्रँड
पप्पा
जगताप
आपलं सहर्ष स्वागत करीत आहे.
पप्पा आटने देखो ना.
गारवा बिर्याणी परिवाराच्या वतीने भोजन व्यवस्था, मोफत भोजन व्यवस्था या
हार्दिक स्वागत.
स्वामिनी
ठिकाणी उपलब्ध आहे. गारवा बिर्याणी तर्फे आपणास खास एकादशी निमित्त उपवासाची साबुदाणा खिचडी आणि व्हेज पुलाव, गरमागरम चहाचा आस्वाद घ्या, आनंद घ्या.
बस हो गया.
स्वागतम स्वागतम माऊली, स्वागतम. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, वासुदेव हरी. चला माऊली, चला चला माऊली, लवकर या, लवकर या, लवकर या.
माऊली रामकृष्ण हरी बोला, रामकृष्ण हरी.
या माऊली या. खास आपल्यासाठी गारवा बिर्याणी परिवाराने आपल्या सेवेसाठी
हा मम्मी,
माऊली रामकृष्ण हरी बोला, रामकृष्ण हरी.
व्हेज पुलाव आणि आपली
सिंगल लाईन करा, एक रांग करा, सिंगल लाईन करा.
मम्मी अटी आहे ना थोडी.
साबुदाणा खिचडी, गरमागरम चहा,
फळ वाटप सुरू आहे या ठिकाणी. आलेल्या सर्व भाविक भक्त
या ठिकाणी आहे त्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे ग्रामीण संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष सन्माननीय देखील मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत.
या ठिकाणी
या ठिकाणी खिचडी, व्हेज पुलाव, चहा गारवा बिर्याणी परिवाराच्या वतीने.
इथे गारवा बिर्याणी करून मसाले भाताचा वाटप होत आहे आणि ज्यांना उपवास आहे त्यांच्यासाठी तिथे बघा, तिथे साबुदाणा खिचडीचा वाटप होत आहे. खूप छान मस्त. सासवडमध्ये पालखीचे आगमन झालेले आहे. बघा वारकरी लोक आणि खूपच गर्दी आहे. हे वारकरी लोक तिकडे जेजुरी साईडला आत्ताच निघालेले आहे, कारण की परवाच्या दिवशी खूप गर्दी होती, त्याच्यामुळे थोडे वारकरी लोक जेजुरीला आधीच जातात. जसे आज आमच्या सासवडला आधी जे वारकरी लोक आलेले आहेत ते सोपान देवाच्या मंदिरामध्ये थांबलेले आहेत आणि ते उद्या सोपान देवाच्या पालखीसोबत निघणार आहे.
आणि याच मार्गावरून माऊलींची पालखी जात आहे, त्यामुळे.
तर इथे आता आम्ही स्वामिनीसाठी आलेलो आहे. तर तिला इथे हे वॉटरमध्ये म्हणजे तिला खेळायचं होतं, या जहाजीत बसायचं होतं, पण तिला नाही बसवलं आणि खूप रडत होती, कारण की मग सर्दी होते आणि पावसाचं वातावरण आहे, खूप थंड वातावरण आहे, त्याच्यामुळे तिला नाही बसवलं.
नहीं नहीं पानी में मत बैठो. ये गाड़ी में बैठो स्वामिनी को, चलो.
तर बघा इथे स्वामिनीला ट्रेनमध्ये बसवलेलं आहे आणि ती खूप खुश पण आहे. तिला ही ट्रेनमध्ये तर खूपच बसायला आवडतं, त्याच्यामुळे तिला बसवलं आणि <clears throat> ती खूप एन्जॉय पण करत आहे. तर स्वामिनीसाठी पण छान छान वस्तू आलेल्या आहेत खेळण्याच्या, पण ती म्हणली की मला काहीच नको, फक्त तिला ट्रेनमध्ये आणि मोठ्या झुल्यामध्ये बसायचे म्हणते. तर मी तिला फक्त ट्रेनमध्ये बसवणार आहे.
बघा स्वामीनी किती एन्जॉय करते, त्या मुलासोबत बसवले, कारण की गोल गोल फिरून मुलांना चक्कर येतात ना, पण स्वामिनीला तसं काही नाही झालेलं आहे, कारण की ती मागच्या वर्षी पण खूप छोटी असताना या ट्रेनमध्ये खूप बसली आणि 4-5 वेळा बसली आणि खूप रडत होती अशी ट्रेनमध्ये बसण्यासाठी. तिची इच्छाच नव्हती होत मागच्या वर्षी ट्रेनच्या खाली उतरायची. आता यावर्षी काय माहिती काय करते. तर इथे बघा 20-20 रुपयाला खूप छान छान अशा वस्तू आहेत. तर मला जे वस्तू लागणार आहेत घरच्यासाठी ते घेते. बघा हे कुंड्या, दोन मी हे कुंड्या घेतलेल्या आहेत झाडं लावायला. तशा मला 3-4 घ्यायच्या होत्या पण नको म्हटलं, कारण की गॅलरीत मग कपडे वाढण्यासाठी प्रॉब्लेम होतो. तर मग त्याच्यामुळे हे दोनच कुंड्या घेतलेल्या आहेत मी. आणि आता शेतामध्ये कामं लागतील तेव्हा गराळ्याला जाऊन माती आणून त्याच्यामध्ये मी झाडे लावेल. आणि आता बघा इथे मला जे जे हवे तिथे मी घेते. आणि इथे बघा आता ब्लाऊज <clears throat> इथे रेडीमेड खूप छान असे मस्त ब्लाऊज आलेले आहेत, पण हे रेडीमेड ब्लाऊज ना मला व्यवस्थित होत नाही त्याच्यामुळे. आणि तसं पण मी माझे घरच्या घरी ब्लाऊज शिवते, तर मी बघा इथे जर मला आवडले तर मी घेणार, कारण की मम्मीला आवडले आहे तर मम्मीला द्यायचे आहेत 1-2 ब्लाऊज घेऊन. तर मग इथे बघा आम्ही हे इथे ब्लाऊज बघतोय, आहेत खूप छान ब्लाऊज आणि प्राईस पण कमी आहे. तर बघू मग एखादं जर ब्लाऊज मला आवडलं तर मग घेऊया. खूप छान मस्त असे ब्लाऊज आलेले आहेत. हे पॅकेटमधले ब्लाऊज तर 100 रुपयालाच एक आहे, पण कापड काही चांगला नाही आहे, तो खूप पातळ आहे. बघा वेल्वेटचे पण सर्वच प्रकारचे ब्लाऊज आहेत आणि दिसत आहेत तर सुंदर. पण बघू आता मम्मीने इथे ब्लॅक कलरचा वेल्वेटचा ब्लाऊज म्हणजे चॉईस केला आहे आणि व्हाईट कलरचा, तर ते दोन घेते आम्ही. ते आहे 180ला, मी मागितले 180ला, तर ठीक आहे बोलले. तर दोन ब्लाऊज घेतलेत मी मम्मीसाठी, ब्लॅक आणि व्हाईट. तर चला आता आम्ही घरी निघालेलो आहे थोडं.
तर आता रात्र झालेली आहे आणि आता आम्ही परत आलोय यात्रेमध्ये.
नाही ना. जेवते मग नाही प्लीज.
अहो, विसरले मला लक्षात नाही आलं.
किती?
हा निकाल. अरे बापा, उसको चक्कर आती, तुमको नहीं पता.
पप्पांनी स्वामिनीला एकटीला समोर बघा ट्रेनमध्ये बसवलेलं आहे आणि तिला येतील चक्कर म्हणून मी पप्पाला ओरडले. पप्पाला म्हटलं तिला एकटीला कशाला बसवले ट्रेनमध्ये. पप्पा पण काही ऐकाना. बघा स्वामिनी कशी मस्त बसले, पण तिला जसं सांगितलं तसं ऐकते बरं का. बघा तिला म्हटलं असं पकडून ठेवा आणि इथून हात नको सोडू, तर बघा तिने छान मस्तपैकी तसंच पकडून ठेवले. तिला खूपच म्हणजे अशी मज्जा येते ट्रेनमध्ये बसायला. आणि बघा कशी स्माईल देते मस्त क्यूट. तर स्वामिनी तर चला जाऊ द्या, खूप मस्त एन्जॉय करते बाबा. पप्पा कुठं गेले माझे काय माहिती. पप्पांना आणि स्वामिनीला शोधते मी, कारण की पप्पांना लागली होती भूक आणि उशीर पण झाला होता. तर पप्पा म्हणले घरी चला. तर मम्मी थोडी शॉपिंग करत होती, तर मी थांबलेली होती मम्मीसाठी. तर पप्पा लगेच निघून गेले. स्वामिनी राहते तशी म्हणावं पप्पासोबत, कारण की त्यांच्या अंगावर खूप आहे. तर दोघांनी आम्हाला रस्त्यातच मारली चाट. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 11 आणि माझ्या घरासमोरून आत्ता सोपानदेवाची पालखी निघालेली आहे, म्हणजे तिचे आगमन झालेले आहे माझ्या घरासमोर. तर <clears throat> इथून माझ्या घराजवळून सोपानदेवाचे मंदिर खूप जवळ आहे, तर माझ्या घरासमोरूनच सोपानदेवाची पालखी जाते. तर आता तिचे आगमन झाले आणि म्हणजे आता थोडीच वेळाने पालखी येईल इथे. पालखी निघालेली आहे, पण पालखी अजून मागे आहे. हे वारकरी लोक आहेत समोर थांबलेले.
हे बघ, डान्स चाललाय. मी डान्स व्हिडिओ काढते.
तर सोपानदेवाची पालखी बघा आलेली आहे आणि खूप गर्दी आहे दर्शनासाठी. तर मी एवढ्या गर्दीमध्ये जाऊन दर्शन घेत नाही, कारण की माणसांचीच खूप लोटालोटी चालली आहे. तर मी मंदिरामध्ये जाऊनच दर्शन घेतलं होतं काल, त्याच्यामुळे मग आता इथे काही दुरूनच दर्शन घेते. बघा किती गर्दी आहे पालखीचे दर्शन घेण्यासाठी आणि गर्दी पण बघा किती जास्त आहे. वारकरी लोक बघा किती आहेत. तर तुम्ही सर्व पण या व्हिडिओच्या माध्यमातून सोपानदेवाचे दर्शन घ्या, कारण की सासवड ही सोपानदेवाची पावन नगरी आहे आणि खूप सत आहे सोपानदेवामध्ये. तर व्लॉग कंटिन्यू करा.
तर आज आम्ही सर्व चाललो आहे अगस पाळण्यामध्ये बसायला. तर मला बसायचं होतं त्या मोठ्या पाळण्यामध्ये, तर मी बसायला चालले आता त्याच्यामध्ये आणि ब्रेक डान्समध्ये बसणार आहे. तर व्लॉग कंटिन्यू करा. मंडळी, हा माझा फर्स्ट टाईम आहे या पाळण्यामध्ये बसण्याचा, तर आणि खूपच भीती वाटते. मी माझा श्वास रोखून बसले होते, तर मला थोडं बरं वाटत होतं, म्हणजे माहीत नव्हतं पडत. तर खूप मज्जा पण आली.
हा देते देते.
तर मंडळी, माझी तब्येत खूप खराब होती आणि आत्तासुद्धा म्हणजे खराबच आहे, सर्दी अजून बसलेली नाही आहे आणि मला खूप जास्त ताप पण आला होता, त्याच्यामुळे vlog खूप जास्त लेट झालेला आहे. आणि लेट म्हणजे फार लेट झालेला आहे, 15 दिवस झाले, एकादशी पण होऊन गेली आणि मी व्लॉग नाही टाकला, कारण की आमच्या सासवडमध्ये पालखी येते, जो की तुम्ही व्हिडिओ बघितलेलाच आहे. पालखी येते दिव्य घाटामधून, म्हणजे आळंदीवरून सासवडला आणि मग इथूनच पुढे पंढरपूरला जाते. तर ती आमच्या सासवडला 2 तारखेला आली होती, नाही 2 नाही 3 आणि 4 तारखेला, ती म्हणजे 2 तारखेला रात्री आली होती आणि 3 तारखेला तिचा मुक्काम होता. तर मी खूप आजारी होते, त्याच्यामुळे व्लॉग कंटिन्यू नाही करू शकले, म्हणजे एडिटिंग वगैरे करायला मला थोडा प्रॉब्लेम झाला आणि मोबाईल पण मला प्रॉब्लेम देत होता आणि त्याच्यानंतर नेट पण थोडं असं स्लो चालत आहे.
तर त्याच्यामुळे व्लॉग म्हणजे माझं एडिटिंग करणं नाही झाला आणि त्याच्याचमुळे म्हणजे व्लॉग लेट झाला. तर आत्ता पण मला हा व्लॉग जास्त असा मोठा बनवायचा नाही आहे, तर म्हणून मग मी म्हणजे इथेच थांबवते आता. आणि तुम्हाला माझा हा व्लॉग कसा वाटला आहे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटूया लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये.